सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक दिवसापासून विविध घटनेने चर्चेत असलेले नाशिक जिल्हा रुग्णालय आज पुन्हा एकदा हाणामारीच्या घटनेनं चर्चेत आलेलं आहे. दोन गटाच्या वादानंतर जखमींवर उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या नातेवाईकांमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. अशोका मार्ग परिसरात काल शुक्रवारी दोन गटात तुंबळ हाणामारी झालेली. त्यानंतर दोनही गटातील जखमींना काल सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. दोनही गटातील जखमी आणि त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक असे सुमारे शंभरहून अधिक लोकांचा जमाव जिल्हा रुग्णालयात जमा झालेला होता. जखमीपैकी दाखल होण्यासाठी आलेल्या एका युवकावर दुसऱ्या गटातील युवकानं चाकू भोसकण्याचा प्रयत्न केला. यावेळी तेथे उपस्थित सिव्हिलचे सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचाऱ्यानं त्या हिंसक युवकाला मागे ओढले. त्या क्षणी तिथून सिव्हिलच्या मागून पोलीस वसाहतीमधून पळत सुटलेल्या त्या युवकाचा पाठलाग करत सुरक्षा रक्षक आणि पोलिसांनी त्याची रामायण बंगल्यासमोर धरपकड केली. मात्र तेथे देखील नाट्य घडवल्यानंतर त्याची उचलबांगडी करत पोलिसांच्या जीपमध्ये टाकून अखेर अटक करण्यात आली. दरम्यान सिव्हिल चौकीत तैनात असलेले पोलीस कर्मचारी योगेश कुमार अहिवळे यांनी या घटनेबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे.
मी तर सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीचेच आहोत. आम्हाला इथल्या सिक्युरिटी गार्डने येऊन सांगितलं की दोन गटामध्ये हाणामाऱ्या चालू आहेत कॅज्युअलिटीमध्ये. त्यावेळेस आम्ही इथे आलो तर लक्षात आलं की बराच मोठा मॉब होता. त्यांच्याकडे हातामध्ये दगड आणि विटा वगैरे होत्या. तर आम्ही सगळ्यात पहिले तो मॉब इथून काढायचा प्रयत्न केला. तो सगळा मॉब पूर्णपणे यशस्वीपणे आम्ही इथनं बाहेर काढला. आतमध्ये आलो तोपर्यंत डॉक्टर आणि पेशंट इतर जे आलेले होते तेही बऱ्यापैकी घाबरलेले होते. डॉक्टरांनी आणि पेशंटने स्वतःला बचाव करायचा म्हणून इथल्या आतमध्ये रूममध्ये आश्रय पण घेतला होता. सर्व काही शांतता झाल्यानंतर डॉक्टरांना आणि पेशंटला देखील आम्ही बाहेर यायचं आवाहन केलं आणि आता बऱ्यापैकी शांतता आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.